नमस्कार, आपण भेटत आहोत ॲडव्होकेट बळवंत जाधव यांना, ज्यांनी लोकसभा विधानसभा अनेक निवडणुका लढवल्या, बघितल्या जवळून, संपूर्ण सूत्रधार म्हणून काम पाहिलं, ज्यामध्ये एकोणीसशे पंच्याण्णव विलासरावांचा पराभव असेल, मग डॉक्टर पद्मसिंह पाटलाची निवडणूक शिवराज पाटलाविरुद्ध, तसंच गोपाळराव पाटलाची आणीबाणीनंतर उद्धवराव पाटलाची. तर बळवंतरावजी, लातूर लोकसभेची निवडणूक ही काँग्रेस विरुद्ध भाजप याबद्दल तुमचं काय मत आहे?
बद्दलजी, ही निवडणूक लागली आणि तुम्ही म्हणलो काँग्रेस विरुद्ध भाजप. मी अनेक निवडणुका पाहिल्या आपण म्हणल्याप्रमाणे. एकोणीसशे सदुसष्टची केशवराव सोनवणे बापू काळदाची पाहिली, शिवराज पाटील आणि पद्मसिंह पाटलाची पाहिली, भाई उद्धवराव पाटील आणीबाणीनंतर पाहिली, vilasrao deshmukh कव्हेकर आम्ही हातात घेऊन लढवली आणि ही काँग्रेस विरुद्ध भाजप अशा लढाई आम्ही पाहिल्या. यावेळेस मला आमच्या विरोधात, भाजप विरोधात काँग्रेस आहे असं दिसतच नाही. तुम्ही मला सांगा, कुठं आहेत काँग्रेसचे अध्यक्ष? काँग्रेस महिला आघाडी अध्यक्ष कोण आहे? काँग्रेस महिला युवा कोण आहे? काँग्रेसचा युवा कोण आहे? काँग्रेसचा दलित आघाडीचा कोण आहे? आज ही एक एक हाती निवडणूक एक हाती देशमुख आणि देशमुख फॅमिलीनं उचललेली आहे. मी भाषणाची सुरुवात करत असताना रोज एकमत वाचतो. सकाळी एकमत जेव्हा खोलतो, पहिल्या पानावर दिलीपराव, दुसऱ्या पानावर अमित भैया, तिसऱ्या पानावर धीरज भैया, वैशालीताई आणि ते आम्ही आदितीताई, ह्यांचेच भाषण ह्यांचेच मेळावे, ह्यांचाच ग्रुप देशमुख. अहो कुठं ज्या जिल्ह्यामध्ये ज्या तालुका प्रमुख आहेत तिथं कुणी आहे का? जे तालुका अध्यक्ष आहेत त्यांचं काही आहे का? आणि या ह्यांचं कुठंच काही दिसत नाही. आणि ही निवडणूक देशमुखांनी आपलं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी देशमुख आणि देशमुख कंपनीनं हायजॅक केलेली आहे. आणि त्यामुळं ही निवडणूक मी काँग्रेस विरुद्ध भाजप असं समजतच नाही. हुकुमशाही आणि घराणेशाही चालवणारी देशमुखशाही ही हे विरुद्ध भाजप, लोकशाहीची पुनर्स्थापना करण्यासाठी असलेली लढाई असं मी ह्या लढाईला मानतोय. ही लढाई लोकशाहीच्या पुनर्स्थापने लातूरमध्ये तरी मी त्यासाठी या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षासोबत आहे. तसंच आमच्या पक्षाच्या शिंदे साहेब मुख्यमंत्री यांचाही आम्हाला आदेश असल्यामुळं या निवडणुकीमध्ये आम्ही सर्व शिवसैनिक ताकदीनिशी या देशमुखशाही विरोधात उतरलेले आहोत.
सगळीकडं संविधान खतरे में, संविधान खतरे में हे एक ऐकायला मिळतंय. आपण विधिज्ञ आहात, आपल्याला काय वाटतं याच्याविषयी?
हो, हसू येतं ह्या वाक्याचं. संविधान खतरे में कोण? काँग्रेस म्हणतंय.
आम्ही मॅट्रिकला होतो त्या काळामध्ये, एकोणीसशे पंच्याहत्तर शहात्तर होतो. संविधानानं आम्हाला बोलण्याचा, आम्ही लहानपणी शाळेत वाटलं होतं की घटनेने तुम्हाला भाषण स्वातंत्र्य दिलं, घटनेने तुम्हाला लिखाण स्वातंत्र्य दिलं, हे आम्ही पुस्तकात नागरिकशास्त्रात वाचलो होतं. आणि आणीबाणीमध्ये जेव्हा पाहिलो तेव्हा मग रंगा वैद्य असतील त्या काळामधले, भालेकर असतील, असे अनेक लिहिणारे लोक इंदिरा गांधींना अटक केले. म्हणजे भाषण स्वातंत्र्यावर गदा आणली. बापू काळदाते असतील, लातूरचे गोमारे असतील, धनंजय पाठक असतील, प्रकाश पाठक असेल, या सगळ्यांना जेलमध्ये घातलं. संविधान खतरे में कोण आणलं? जेव्हा आम्हाला बाबासाहेबांनी दिलेला अधिकार होता भाषणाचा, लिखाणाचा, बोलण्याचा. अहो त्या काळामध्ये तुम्हाला आठवत असेल, त्यांचा मुलगा तो संजय गांधी नावाचा, बच्चे एक ही अच्छे, आणि मग खुलेआम ऑपरेशनसाठी त्यांनी गाड्या फिरवायला सुरू केल्या. जत्रेमध्ये जा, कुठं लग्नात जा, गावात गाडी यायची आणि उचलून न्यायची आणि ऑपरेशन करून पाठवून द्यायची. कित्येक लग्न न झालेल्या पोराचे ऑपरेशन केले त्यांनी बोलावं. आणि देशमुखांना तर कधीच घटनेवर बोलायचा अधिकार नाही.
का
कधी घटनेप्रमाणे वागले तुम्ही साक्षीदार आहोत. दोन हजार दोन ला मी जेव्हा मांजरा कारखान्याची निवडणूक लढवली, बद्दलची तुम्ही साक्षीदार आहात. थोरात नावाचा डेप्टी कलेक्टर होता. अडीच वाजल्यानंतर माझे सतरा उमेदवार सतरा उमेदवार मी ठेवले होते. अडीच वाजल्यानंतर रात्री सुनील काळदाते, राजू काळदाते म्हणायचे, अनेक उमेदवार, सतरा उमेदवार त्यांनी बारा उमेदवाराचे विड्रॉल घटना बाह्य पद्धतीनं सत्तेचा गैरवापर करून तुम्ही त्या ठिकाणी विड्रॉल घेतलेत. आणि तुम्ही आता घटनेबद्दल बोलता आणि लोकशाहीबद्दल बोलता. काल मांजरा कारखाना लढवताना माझा अर्ज मी ऊस घातलाय, पासबुक आहे, बिल आहेत, आणि तुम्ही ऊस घातल्याचं प्रमाणपत्र दिलं नाही म्हणून तुम्ही रिजेक्ट करता. किती ताकदी जिल्हा बँकेची निवडणूक करताना सर्व ह्याच्यावर आणून दिलीपराव निवडून येते ती मतदारसंघ कोणचा आहे? प्रोसेसिंग प्रक्रिया चौदा पैकी अकरा लोक ते ह्याच्यावर अर्ज घेते, ते सह्या घेतात फॉर्म भरताना.
प्रक्रिया हा
आणि त्यामुळे देशमुखांनी संविधान खतरे में म्हणू नये, संविधान खतरे में नाही. संविधानाचा खरा आदर या देशामध्ये कोण केला असेल तर आज चालू आहे आणि त्या घटनेप्रमाणे सगळं चालू आहे. आज संविधानाप्रमाणे काश्मीरमध्ये तीनशे सत्तर कलम लावून त्या ठिकाणी तिरंगा फडकवला जात नव्हता लाल चौकामध्ये, त्या देशात वेगळा झेंडा होता, ते आम्ही करून दाखवलंय. आणि संविधानानं जे अपेक्षित होतं, आज या देशाची राष्ट्रपती एक स्त्री झाली, जे अपेक्षित होतं बाबासाहेबाला, अत्यंत गरीब घरची झाली. आणि म्हणून संविधान खतरे में हे नाटक आहेत. दरवेळेस ते मुंबईची निवडणूक लागली की मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार असे उठवायचं आणि त्यामुळं खतरे में आहेत. ह्या लोकांची इलेक्शन चालले आपलं घराणं वाचवण्यासाठी. तुम्ही नीट लक्ष बघा, सोनिया गांधीचा हा काँग्रेस निवडून आला, सोनिया गांधीची मेजॉरिटी आली, कोण पंतप्रधान होईल? राहुल गांधी. शरद पवारकडे आले जास्त, कोण होईल? सुप्रिया सुळे. उद्धव ठाकरेकडे आले, कोण होईल? आदित्य ठाकरे. लालूकडे आलं, कोण होईल? त्याचा मुलगा. अहो हे सगळे आपल्या घराणं वाचवण्या घराणेशाही वाचवण्यासाठी जमा झालेलं एक कोडबोळ आहे. या उलट मी असं म्हणेन, नरेंद्र मोदी नंतर कोण, तर माझा सुद्धा नंबर लागू शकतो, माझा सुद्धा नंबर लागू शकतो. अशा प्रकारे घराणेशाहीबद्दल बोलणं ह्या लोकांचं अत्यंत चुकीचं आहे, या प्रकारे माझं मत आहे. आणि या लोकांनी देश हिताला लक्ष दिलं पाहिजे. दोन तीन मुद्दे मला खटकतात मला सुद्धा प्रचार करताना. आज मी लोकांमध्ये फिरतोय, सोयाबीनच्या भावाबद्दल लोकांची ओरड आहे. पाच वर्षापूर्वी, दहा वर्षापूर्वी पाशा पटेलनी मोर्चा काढला आणि तो भाव आज आम्ही देऊ शकत नाही जो की आम्ही मागितला होता. मराठा आरक्षणाचा प्रश्न महत्वाचा आहे. या दोन प्रश्नावर मात्र आम्हाला काम करावं लागेल. लोकांना तो खात्री द्यावी लागेल की मराठा समाजाचं आरक्षण जे पूर्वी दिलं होतं, जे हायकोर्टामध्ये रद्द झालं, ते मुख्यमंत्र्यांनी अत्यंत अभ्यासपूर्ण समिती नेमून त्याच्या त्रुटी बाजूला करून परत ते आरक्षण दिलेलं आहे आणि ते आरक्षण आता हायकोर्टामध्ये टिकलंय. हायकोर्टानं स्टे दिलेला नाही, म्हणजे मुख्यमंत्री आरक्षणाबद्दल काम करतायत. ओबीसी म्हणून सुद्धा त्या ठिकाणी कुणबी म्हणून आम्ही काम करतोय. अशा पद्धतीनं या इलेक्शनमध्ये जे मुद्दे आहेत, मी जवळच्या मित्रांना विनंती करेन की सोयाबीनचा भाव, मराठा आरक्षण यापेक्षाही देश मजबूत माणसाच्या हातात असला पाहिजे. जेव्हा आंतरराष्ट्रीय पातळीवर आपण पाहतो, युक्रेन रशिया युद्ध चालू आहे, इराण इराक युद्ध चालू आहे, चीन आपल्याकडे टपून बसलेला आहे, पाकिस्तान आपला दुश्मन आहे, बांगलादेश आपला दुश्मन आहे. अशा वेळेस देश एका कणखर माणसाच्या हातामध्ये असला पाहिजे आणि तो कणखर हात आज मितीला आज नरेंद्र मोदी हेच आहेत, म्हणून त्यांच्या पाठीमागं ताकद उभा करणं. आणि येड्या गबाळ्याच्या हातामध्ये मागं आणीबाणीनंतर देऊन बघितलं होतं, त्या लोकांनी काय वाटोळं केलं ते तुम्ही बघताय. पुन्हा लोकाला परत इलेक्शनचा खर्च परवडणारा नाही. त्यामुळं हे पाच वर्ष तरी मोदीला आपण सगळ्यांनी मिळून देशहितासाठी द्यावे अशी माझी विनंती.
घराणेशाहीबद्दल तुमचं काय मत आहे?
घराणेशाही मोडली पाहिजे, घराणेशाही असलीच नाही पाहिजे. लायक तो पेशवा, जो लायक आहे तो पेशवा झाला पाहिजे. हे वाक्य माहिती आहे का, लायक तो पेशवा कधी आहे? जेव्हा पेशव्याची राघोबा दादानं वाटणी मागितली की मला वाटणी द्या, ती म्हणले कशाची?
हे राज्य तुमचं आहे, आपण फक्त पेशवे आहोत आणि जो लायक आहे तो पेशवा असतो. वारसाना नाही तर लायकीप्रमाणे पेशवा. तसं जो लायक आहे तो राज्य करेल. लोकशाहीमध्ये जे बाबासाहेबाला अपेक्षित असलेली लोकशाही त्यांनी सांगितलं होतं, जो ज्या मार्गाने येईल ते बाबासाहेबाला अपेक्षित लोकशाही मार्गाने निवडून येणारी माणसं. आता मला सांगा ना, vilasrao deshmukh आता ही लोकशाहीची भाषा करू लागलेत. एक कारखान्यावर दिलीपराव देशमुख, दुसऱ्यावर वैशालीताई, तिसऱ्यावर अमित भैया, चौथ्यावर दिलीपरावची मुलगी, आणि लोकशाहीची भाषा करतात. हसू येते या लोकांचं. आणि त्यामुळे लोकशाही यांनी पायदळी तुडवलेली आहे. माझं आयुष्यातलं एकमेव उद्देश आहे, मी आमदार व्हावा खासदार व्हावा उद्देश नाही, लातूरमध्ये लोकशाहीची पुनर्स्थापना होऊन गोरगरीब, जसं मी शारदा कांबळेला या लातूरच्या नगराध्यक्षपदी बसून दाखवलं होतं पंच्याण्णव नंतर, हकानी असेल मातीतली माणसं उभा करून लातूरच्या न ह्याच्यामध्ये आणली, तीच आयुष्याभर मला काम करायचंय. लोकशाहीची पुनर्स्थापना करून लोकांच्या हातामध्ये, बाबळगावच्या गडीवर जाऊन तिकीट आणायचे नाही तर गल्लीतून लोकांनी उभा टाकावं आणि राज्य करावं. लोकांनी लोकांसाठी केलेलं राज्य मला बघायचंय, ही इच्छा आहे, म्हणून मी राजकारण करतो.
धन्यवाद.
जय महाराष्ट्र.